नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीमध्ये. तर पहा, नवी मुंबई महानगरपालिका भरती जी की आली होती, ज्याची परीक्षा देखील संपलेली आहे आणि प्रथम उत्तर तालिकासुद्धा प्रसिद्ध झाली. आता यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला आहे की सेकंड Responsheet कधीपर्यंत येऊ शकते, तर त्याचाच अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि नवीन जाहिराती तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि त्यासोबतच पहा विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्रामची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून सुद्धा प्राप्त होतील, म्हणून तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून ठेवून द्या. तर इथे पहा, जास्त वेळ न गमवता आपण थोडक्यात जो काही सारांश आहे तो या ठिकाणी बघतोय आणि सेकंड Responsheet कधीपर्यंत येऊ शकते त्याचा सुद्धा अंदाज आपल्याला येऊन जाईल. एकदा आपण फक्त प्रोसेस पाहून घेऊया. प्रोसेस म्हणजे काय, एक आलेली होती तुमची जाहिरात जी की वॅकन्सीज आलेली होती, त्यानंतर तुमची झालेली आहे एक्झाम, हॉल तिकीट आल्याच्या नंतर पहिली Responsheet जी आहे ती सुद्धा लागलेली आहे. आता काय लागणार आहे, सेकंड Responsheet. सेकंड किंवा सुधारित किंवा अंतिम उत्तर तालिका याला आपण असं म्हणतो. सुधारित का म्हणतो, कारण की सध्या आपल्याला ऑब्जेक्शन घेण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता आणि जे काही विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले आहेत त्यावर आता विचार केला जाईल आणि त्याचं ॲनालिसिस केलं जाईल, त्यानंतर पडताळणीसुद्धा केल्या जाणार आहे, कारण की सोबत आपल्याला पुरावेसुद्धा जोडायचे होते. तर त्या सर्व जे काही आपण आक्षेप घेतलेले आहेत त्या आक्षेपांची आणि दस्तऐवजांची पडताळणी केल्याच्या नंतर जी उत्तर तालिका लागणार आहे तिला आपण सुधारित उत्तर तालिका असं म्हणतो. सुधारित उत्तर तालिका लागल्याच्या नंतरच म्हणजे एक दोन दिवसातच तुमची मेरिट लिस्ट येऊन जाईल. मेरिट लिस्टमध्ये जवळपास सर्व विद्यार्थ्यांचे नावे असतात, त्यामध्ये त्यांनी त्यांचे मार्क्स तुम्हाला नॉर्मलायझेशन झालेले म्हणजे रॉ स्कोर आहे तो तुम्हाला सेकंड Responsheetमध्ये कळतो आणि जे काही नॉर्मलायझेशन होऊन तुमचे जर मार्क्स वाढले असतील किंवा कमी झाले असतील ते तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये कळतात. मेरिट लिस्टमध्ये सर्वच विद्यार्थ्यांचे नावे असतात, त्यावरून तुम्ही तुमचा अंदाजसुद्धा घेऊ शकता की तुम्ही कोणत्या रँकवर आहात. ही झाली मेरिट लिस्ट. मेरिट लिस्टच्या नंतर लागते तात्पुरती निवड यादी म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आणि सर्वात शेवटी लागत असते ती म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने मधात तुमचं ही जी टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट लागणार आहे, यानंतर तुमचं डी व्ही सुद्धा होत असतं. डी व्हीसाठी कोणकोणते कागदपत्रे महत्त्वाचे आहे आपण त्यावर ऑलरेडी व्हिडिओ तयार केलेला आहे, म्हणजे लास्ट व्हिडिओमध्येच जे काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे आहेत त्यांचा उल्लेख आपण केला होता, तो तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. या संदर्भात तुमचा काही प्रश्न असेल तर आपण आणखी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू शकतो. आता पहा, इथे आपण सारांश बघताना सर्वात प्रथम भरती कुठे झालेली आहे तर नवी मुंबई महानगरपालिका. त्यानंतर जागा किती होत्या तर जागा होत्या सहाशे वीस, म्हणजे सहाशे प्लसच्या जागा होत्या, सहाशे वीसच नाही तर त्यापेक्षा जास्तही जागा असू शकतात. नंतर पहा, महत्त्वाची पदे जी काय आहेत ती क्लर्क टायपिस्ट आहे, ज्यासाठी सर्वात जास्त फॉर्म आले, A N M G N M असो, काही टेक्निशियनची पदं होती, ज्युनियर इंजिनियरचं सुद्धा पद होतं आणि वॉर्ड बॉयचं सुद्धा यामध्ये पद होतं. जाहिरात जी आहे ती अठ्ठावीस मार्चला आली होती. अंतिम तारीख जी होती तुमची अकरा मे होती, नंतर एक्सटेंड सुद्धा करण्यात आली.
त्यानंतर परीक्षेचा दिनांक होता सोळापासून ते एकोणावीस जुलैपर्यंत. सोळा ते एकोणावीस जुलै म्हणजे सोळा, सतरा, अठरा आणि एकोणावीस जुलै या दरम्यान तुमची परीक्षा पार पडली. ॲडमिट कार्ड जे आलं होतं परीक्षेसाठी ते आपलं नऊ जुलैला प्रसिद्ध झालेलं होतं आणि प्रथम उत्तर तालिका आपली आलेली आहे ती म्हणजे तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला आणि जे काही आपल्याला आक्षेप घ्यायचे होते ते घ्यायचे होते पंचवीस जुलैपर्यंत, म्हणजे तीन दिवसाचा कालावधी या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला होता. आणि तीन दिवसांमध्येच तुम्हाला जर एखाद्या प्रश्नामध्ये किंवा पर्यायामध्ये किंवा काहीही अडचण येत असली तर तुम्ही त्यावर आक्षेप घेऊ शकत होते. शंभर रुपये फी मात्र त्यासाठी आपल्याला भरावी लागत होती. खाली पहा, त्या संदर्भात दिलेलं हे आहे, आपत्ती नोंदणीचा कालावधी आहे तेवीस जुलै ते पंचवीस जुलै या दरम्यान आणि शंभर रुपये आपल्याला शुल्क देखील भरावे लागत होते. आता सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती किंवा सुधारित उत्तर तालिका आहे ती कधीपर्यंत एक्सपेक्ट आहे तर पहा, ती जी आहे ती ऑगस्टचा शेवटचा हप्ता म्हणजे शेवटचा आठवडा किंवा जो सप्टेंबरचा पहिला आठवडा आहे त्या तारखेपर्यंत सेकंड रिस्पॉन्स शीट येण्याची शक्यता आहे. काही जण म्हणतील की फर्स्ट रिस्पॉन्स शीट तर खूप लवकर आली, म्हणजे तुमची परीक्षा एकोणावीस जुलैला झाली आणि तब्बल चार ते पाच दिवसात तुमची फर्स्ट फर्स्ट रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध झाली. तर पहा मित्र विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जी काही तुमची प्रथम उत्तर तालिका आलेली आहे ती कॉम्प्युटर बेस्ड आहे, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड तुमची पे एक्झाम झाली होती, सी बी टी बेस्ड, आणि त्याच नुसार तुमची प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झाली. तर ही उत्तर तालिका आयोग जो आहे किंवा जी परीक्षा घेणारी आपली कंपनी आहे, टी सी एस असो किंवा I B P S असो, त्यांच्याकडे कॉम्प्युटर स्वरूपात या ठिकाणी पेपर घेतले जातात, म्हणून ते दुसऱ्याच दिवशी रिस्पॉन्सिबिलिटी देखील प्रसिद्ध करू शकतात. पण दोन तीन दिवसाचा कालावधी गेल्याच्या नंतर ते प्रसिद्ध करतात. त्यामुळेच इथे जो आहे तो से पहिली उत्तर तालिका येण्यास काहीही विलंब लागू शकत नाही. जशी तुमची एक्झाम झाली तशी ती तुमची सेकंड प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध देखील करू शकतात. मात्र जी दुसरी उत्तर तालिका आहे यामध्ये मॅन्युअली काम चालतं. यामध्ये काय होतं, तुम्ही जे पुरावे जोडलेले आहेत त्यांची तपासणी केल्या जाते. आता एकाच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला असेल असं नाही, तब्बल बऱ्याच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती. म्हणजे पहा, चौऱ्याऐंशी हजार जवळपास अर्ज आलेले होते, त्यापैकी सिक्स्टी टू थाउजंड म्हणजे साठ हजारपेक्षा जास्त उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. आणि म्हणूनच जर साठ हजारपेक्षा जास्त उमेदवारांनी पेपर दिला आहे म्हणजे हजार प्लस उमेदवारांनी तरी किमान आक्षेप घेतलेले असू शकतात. आणि हे जे हजार प्लस उमेदवार आहे आक्षेप घेणारे, त्यांनी विविध पुरावे जोडलेले असतात. आता त्या सर्व पुराव्यांची पडताळणी केली जाते. एकाच प्रश्नावर जर बरेच आक्षेप आलेले असतील तर त्याची एकदम छाननी केली जाते आणि त्यानंतर तो प्रश्न बदलायचा की त्याचं उत्तर बदलायचं की तो प्रश्न रद्द करायचा यावर डिसिजन घेतलं जातं आणि त्यानंतरच सेकंड रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध होते. मागील जर आपण इतिहास पाहिला तर साधारणतः तीस दिवसांचा कालावधी म्हणजे कधी पंचवीस दिवसानंतर प्रसिद्ध झाली, काहींना दीड दीड महिनासुद्धा लागलेला आहे, म्हणजे चाळीस दिवसाच्या वर सुद्धा काही वेळेस सेकंड रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध झाली. आता टी सी एसच्या मागील ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत, बऱ्याच परीक्षा टी सी एसने आतापर्यंत महाराष्ट्राच्या घेतल्या, त्यांचं जर ॲनालिसिस तुम्ही केलं तर ॲव्हरेज डेट निघते ती म्हणजे एक महिना. एक महिना तरी सेकंड रिस्पॉन्स शीट लावण्यामध्ये ते घेतात. आता डिपेंड आहे ऑब्जेक्शनवर. जर ऑब्जेक्शन कमी आलेले असतील, कमी म्हणजे कसं, फक्त दोन तीनच प्रश्न असे असतील की ज्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलाय, तर दोन तीन प्रश्नांची पडताळणी त्यांना करावी लागेल. एक बरेच विद्यार्थी असतात जे एकाच प्रश्नावर आक्षेप घेतात, कारण की परीक्षा देणारे बरे भरपूर विद्यार्थी आहेत, त्यांचा दहा पंधरा वीस पंचवीस इव्हन कधी कधी तर शंभरपेक्षा जास्त आक्षेप एका एका प्रश्नावर असतात. म्हणून काय होतं, फक्त प्रश्नांची पडताळणी करावी लागते. दोन तीन प्रश्नांवरच जर आक्षेप गेलेले असतील तर यामध्ये चान्सेस आहे की तीस दिवसाच्या आतही तुमची रिस्पॉन्स शीट येऊ शकते, पण पॉसिबिलिटी हीच आहे की किमान तीस दिवस तरी लागतील. म्हणून आपण पाहिलं की पंचवीस जुलैपर्यंत आपण आक्षेप घेतले तर पंचवीस ऑगस्टपर्यंत तुमच्या रिस्पॉन्स शीटला, सेकंड रिस्पॉन्स शीटला वेळ हा लागू शकतो. म्हणून सुधारित उत्तर तालिका ही ऑगस्ट महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबर महिन्याच्या प्रथम आठवड्यात आपण एक्सपेक्ट केलेली आहे. आता तुम्हाला यावर काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. इथे एक महत्त्वाचं आहे तो म्हणजे वेळ लागला तर चालतो, पण रिस्पॉन्स शीटमध्ये काही चुकी नसावी. जसं की जलसंपदा म्हणजे डब्ल्यू आर डीमध्ये झालं होतं, त्यानंतर तलाठी भरतीमध्ये झालं होतं. इथे काय झालं, त्यांनी घाईघाईमध्ये रिस्पॉन्स शीट लावली, म्हणजे विद्यार्थ्यांनी बरेच मेल केले, त्यांना कॉल केलेले आहेत की सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येईल कधी येईल. तर इथे आपण पाहिलं की डब्ल्यू आर डीमध्ये सुद्धा थर्ड रिस्पॉन्स शीट लावावी लागली, म्हणजे नंतर सेकंड रिस्पॉन्स शीट त्यांनी लावली पण पुन्हा थर्ड लावावी लागली, कारण की सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये बऱ्याच चुका होत्या. तलाठीमध्येही तसंच झालं होतं, अगोदर सेकंड रिस्पॉन्स शीट लागली, त्यानंतर विद्यार्थी न्यायालयात गेले की अजून देखील प्रश्न चुकीचे आहेत, त्यामध्ये बदल करण्यात आलेला नाही, आणि नंतर न्यायालयाने आदेश दिल्यावर टी सी एसने थर्ड आन्सर की लावलेली होती. म्हणून सेकंड रिस्पॉन्स शीट लागण्यास थोडा विलंब लागला तर चालतो, पण त्यामध्ये चुका नसाव्यात, कारण की बरेच विद्यार्थी असे आहेत की त्यांनी आक्षेप घेतले, त्या सर्व आक्षेपांची पडताळणी टी सी एस मार्फत होणं गरजेचं आहे. आणि जर प्रश्नामध्ये चूक असेल तर त्यामध्ये नक्कीच बदल झालेला पाहिजे, नाहीतर काय होऊन जाईल, सेकंड रिस्पॉन्स शीट जर त्यांनी लवकर लावली आणि जर त्यामध्ये काही चुका असल्या तर आपल्याला ते आक्षेप घेण्यासाठी सुद्धा वेळ देणार नाहीत. आरोग्य विभागापासून टी सी एसने काय केलं, अगोदर तलाठी असो वन विभाग असो त्यामध्ये थर्ड रिस्पॉन्स शीटसाठी त्यांनी विचार केला होता. आता मात्र टी सी एस काय करते, लगेच तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट लावते आणि एक दोन दिवसातच मेरिट लिस्ट लावून देते आणि पुढील प्रक्रिया जी आहे ती विभागाकडे सोपवून देते. म्हणून तुम्हाला इथे आक्षेप घेण्यासाठी वेळ मिळत नाही आणि विद्यार्थ्यांना न्यायालयात जायचं काम पडलं होतं. दु-, दुसरी जी उत्तर तालिका आहे त्यामध्ये कुठलीही चुकी न राहता ही प्रसिद्ध होणं गरजेचं आहे, तरच सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय मिळू शकतो. आणि दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये जर चुका असल्या तर त्यांनी दुसरी उत्तर तालिका प्रसिद्ध करतानाच बऱ्याचदा क्लिअर केलेलं आहे की आता तुम्हाला कोणतेही आक्षेप घेता येणार नाही, मेलद्वारे किंवा कॉलद्वारे तर आपण करू शकत नाही. त्या व्यतिरिक्त इथे जर त्यांनी ऑब्जेक्शनची लिंकच ओपन करून दिली नाही तर दुसऱ्या उत्तर तालिकेनंतर तुम्ही आक्षेप कसे घेणार, म्हणून सेकंड रिस्पॉन्स शीटला थोडा वेळ लागला तरी चालेल, मात्र त्यामध्ये कोणतीही चुकी नसावी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे तुमची ती ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.